अध्यक्ष आदरणीय तहसीलदार मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली आणि करमाळा तालुक्याचे लोकप्रिय आमदार नारायणबाबा पाटील, तसेच या ठिकाणी अतुलभाऊ पाटील, पंचायत समितीचे सदस्य आमचे मित्र राहुल सावंत, अध्यक्ष, सर्व अधिकारी, या ठिकाणी जे आज आपण टंचाईची बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. मी प्रथमतः सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की सगळ्यांनी शांत या ठिकाणी आपल्या प्रश्नाची उत्तरं सगळी या ठिकाणी मिळणार आहेत आणि त्याच्यावरती अधिकाऱ्यांनी समाधानकारक उत्तर न देता त्याचं कारण ही टंचाईची बैठक आहे. आणि या ठिकाणी मी आमदार साहेबांना एक सांगू इच्छितो की आता जे या ठिकाणी पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांनी तीस गावाचं सांगितलं की बाबा शंभर टक्के या ठिकाणी ती गावं झालेत. साहेब, शंभर टक्के गावं झालेली नाही आहेत, ती तुमच्या रेकॉर्डला झालेत. त्या गावांमध्ये जर आमदार साहेब आपण गेलो तर मला नाही वाटत की एका साध्या गावात त्या, त्या जलजीवनचं पाणी कुठल्या शेतकऱ्याला किंवा त्या नागरिकाला गावात भेटतंय म्हणून कुणाला सुद्धा भेटत नाही. फक्त ही जलजीवन योजना फक्त नावाला आणि कागदावर आहे.
वांगी दोनशेचं पाणी अजून चालू झालेलं नाही.
आम्ही तेच सांगतोय की आता जी साहेब तुम्ही तीस गावं जी पुकारली, तुमच्या खालची जी यंत्रणा आहे, मला वाटतं की तुम्हाला यंत्रणा खालची येऊन सांगत असेल की बाबा ही तीस गावं पूर्ण झाले, परंतु असाही कुठलाही प्रकार नाही. मला सांगा बरं, Jategaonची काय परिस्थिती तुमच्या कागदावर? सांगा Jategaonची काय परिस्थिती कागदावर? शंभर टक्के मध्ये नसते काय परिस्थिती सांगा मला. आमदार साहेब, अशी वाईट अवस्था आहे. मॅडम, माझी विनंती की ह्या टंचाईच्या मीटिंगच्या संदर्भात आपण आणि आमदार साहेबांनी अतिशय चांगला निर्णय घेतलाय. कारण का अजून मला वाटतं एक पंधरा वीस दिवसांनी कडक उन्हाळा जाणवल आणि त्याच्या अगोदर आपण मीटिंग घेतली, त्याबद्दल या सरपंच आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी तुमचा आभार मानतो. कारण आजच आपल्याला या ठिकाणी ही दुरुस्त करायला वेळ आहे. मॅडम, तुमच्या आणि आमदार साहेबांच्या अध्यक्षतेखाली एक यांची कमिटी नेमवा. एकाही गावामध्ये जलजीवन सुरू नाहीये. मी माझ्या गावातलं Jategaonचं उदाहरण सांगतो. मला वाटतं एक कोटी वीस लाख रुपये त्या ठिकाणी मंजूर आहेत. जुन्या गावातल्या पाईपलाईनला या ठिकाणी केवळ एक ग्रामसेवक आहे, मला वाटतं त्यांच्या काळातली ती नाही जलजीवन. परंतु ज्यावेळेस मी सरपंच होतो त्यावेळेस मी माझ्या बायकोचं मंगळसूत्र गहाण ठेवून आम्ही पहिली योजना चालू केली. त्या योजनेचं पाणी प्रत्येक गावात प्रत्येकाच्या घरात नळाला मिळत होतं. आणि ह्यांची जलजीवन योजना ह्यांनी जी नवीन आणली, कुठल्याही प्रकारचं काम तिथं केलं नाही. ज्या ठिकाणी भूजलचा दाखला नाही तिथं विहीर पाडली, त्या विहिरीत एक पाण्याचा थेंब पण नाही. आणि कुठली तुमची जलजीवन योजना? तुम्ही प्रत्येक ठिकाणी स्पॉटवरती जाऊन बघितलंय का? तुम्ही पाईपलाईन प्रत्येक गावात केली ती बघितलंय का?
मॅडम, तुम्ही तुमच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमा आमदार साहेब. ही लय जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, कारण जर कुणाला माहित नसेल तर मी आवर्जून सांगतो की जलजीवन मिळाल्यानंतर तुम्हाला तीस वर्ष परत पाण्यासाठी एक रुपयाही मिळणार नाही, ही शासनाचा जी आर आहे. त्याच्यामुळे ही योजना अतिशय गांभीर्यपूर्वक या ठिकाणी आपल्याला राबवावं लागणार आहे. मला तर वाटते मॅडम, ही पाणी पुरवठ्याचं चेकबुकच तुमच्यापाशी ठेवा, कारण लय बिलं चालले ते. नाही आबा, वस्तुस्थिती खरं सांगतोय, पाणी नाही मग बिलं कशी निघतात ते? बिलं नाहीत ना निघली पाहिजेत, कामच पूर्ण नाही, पाणी नाही तर मग बिलं कशाची? मॅडम प्लीज तुम्ही ह्याच्यावरती ऍक्शन घेतली पाहिजे, मी तुम्हाला विनंती करतो.